सर्वप्रथम मी सर्व महामानवांना अभिवादन करते आणि आज 15 नोव्हेंबर म्हणजे बिरसा मुंडा यांची जयंती. बिरसा मुंडा हे एक शूरवीर योद्धा होते. त्यांच्यामध्ये ते आपल्या समाजाविषयी, आपल्या देशाविषयी जे प्रेम होते, जे अंतःकरणातून त्यांना ते उभळत होते, असे ते एक आदिवासी समाजाचे एक क्रांतिकारी, क्रांतीवीर योद्धा होते. ते असे व्यक्ती होते की त्यांच्यामध्ये इंग्रजाच्या विरुद्ध लढण्याचा त्यांच्यामध्ये जे जे बळ होतं, सर्वात प्रथम जर इंग्रजाच्या विरुद्ध आवाज उठवला असेल तर ते म्हणजे क्रांतीवीर बिरसा मुंडा. बिरसा मुंडा, यहाँ ये देश हमारा है, यहाँ हमारा राज चलेगा, जल, जमीन और जंगल हमारा है, इसलिए बिरसा मुंडा इंग्रजों से उस वक्त लढे. बिरसा मुंडा एक असे असे क्रांतीवीर होऊन गेले की त्या काळातसुद्धा जमीनदार लोक आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करत होते. ये धरती हमारी है, ये जमीन हमारा है, ये जंगल हमारा है. म्हणून इंग्रजांनी त्या काळामध्ये 500 रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं बिरसा मुंडाला पकडण्यासाठी. 3 मार्च 1900 रोजी त्यांना अटक केली. म्हणून म्हणायचं आहे, एकच बिरसा, एकच बिरसा इथे जन्मला आदिवासी समाजात. एकच बिरसा इथे जन्मला आदिवासी समाजात. बिरसा मुंडाचं, माझ्या बिरसाचं, बिरसा मुंडाचं नाव गाजतंय देशो विदेशात. बिरसा मुंडाचं नाव गाजतंय देशो विदेशात. एकच बिरसा इथे जन्मला आदिवासी समाजात. एकच बिरसा इथे जन्मला आदिवासी समाजात. बिरसा मुंडाचं, माझ्या बिरसाचं, बिरसा मुंडाचं नाव गाजते देशो विदेशात. बिरसा मुंडाचं नाव गाजते देशो विदेशात. जय आदिवासी, जय भीम, नमो बुद्धाय.